सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे एक्क्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आज अर्जुनची हळद दळून झाली. हळद दळण्याचा कार्यक्रम फार उत्साहात पार पडला. संध्याकाळचं जेवण झालं आणि पुन्हा सगळे रॉयल बॉयज हॉलमध्ये झोपले होते. आणि सचिन म्हणाला, काय रे अर्जुन, ही मळी कशी काढतात? अर्जुन म्हणाला, मला नाही माहीत, माझी कुठं काढली होती, आता पहिल्यांदाच काढून घेणार आहे. चैतन्य हसून चावटपणा करत म्हणाला, अर्जुन मी काय म्हणतो, मळीसोबत आणखीन बरंच काही काढून घे, म्हणजे चिकना दिसशील. तसं त्याच्या बोलण्याचा मार्मिक अर्थ समजून सगळे रॉयल बॉयज हसायला लागले. आणि तिथून निघाली होती मेघा. तिला मात्र काहीच नाही कळलं की हे का हसत आहेत, पण विनाकारण हसायला रॉयल बॉयज म्हणजे कोणी खुळे नाहीत, नक्कीच काहीतरी चावटपणा केला असणार असं ती मनात म्हणाली. इतक्यात चैतन्यनं तिला पाहिलं आणि म्हणाला, मेघा. तसा राहुल म्हणाला, चैतन्य आता पाणी मागू नकोस, अंथरुणाचा वास येतोय. तसे पुन्हा सगळे खूप खूप हसायला लागले. चैतन्य त्याच्यावर दात ओठ खात म्हणाला, कुत्र्या तुझाच वाते वास येत असेल. नालायका, मी काही लहान आहे का, काही पण बोलतो, मी ऐकून घेतोय म्हणून. बायको समोर आहे माझी, साल्यांनो काही इज्जत ठेवाल की नाही? आणि अर्जुन हसून म्हणाला, आता बायको पुढेच तर उतरलेली असते सगळी इज्जत, तिच्यापुढे काय ठेवायचं लपवून. तशी मेघा किचनमध्ये पळून गेली. चैतन्य म्हणाला, हलकट आहेत एक नंबरचे सगळे, उगाच आलो मी इकडे इतक्या लवकर, लग्ना दिवशीच यायला पाहिजे होतं, कसलाच एकांत मिळू देत नाहीत. जरा कुठे बायकोशी बोलावं, तिचा हात धरावा म्हणालं की टपकलेच मध्ये, असं म्हणून तो किचनमध्ये निघाला. तसा सचिन म्हणाला, अरे कुठं निघालास? चैतन्य म्हणाला, बडीशोप खायला. आणि आता अभिमान डोलावत म्हणाला, आता हा नुसती बडीशोप नाही खाणार, आणखीन काय काय खाऊन येणार बघाच तुम्ही. आणि अर्जुन म्हणाला, खाऊ दे त्याला, काय खायचं ते खाऊ दे, शेवटी त्याच्याच ताटातलं आहे ना ते, झाका डोळे आणि बसा गप्प. आणि राहुल म्हणाला, तरी नशीब कडू जेवताना दुसऱ्याच्या ताटातलं ओढून खातो, तसा इथे पण करत नाही, आपलं आपलंच खातो म्हणून बरं. सचिन म्हणाला, ए तो काही खराब नाही यार तसं वागायला. मग थोड्या वेळाने चैतन्य आणि मेघा किचनमध्ये होते. त्यानं तिचा हात पकडला आणि ती म्हणाली, अहो काय करता, सगळ्यांना माहीत होईल ना. तो म्हणाला, झालं तर झालं माहीत, ते काय बिन लग्नाचे आहेत का? आणि सगळ्यांना माहीत आहे मी इथं कशाला आलो आहे, मला बडीशोप दे ना. ती म्हणाली, थांबा. आणि बडीशोपचा डबा शोधायला लागली आणि चैतन्याने तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. तशी ती खूप लाजली.
आणि घाबरलीसुद्धा. अहो काय हे, सोडा. तो म्हणाला, मला मड बडीशोप नको, मला खडीसाखर हवी आहे. ती म्हणाली, आता कुठे शोधू खडीसाखर, थांबा. तो म्हणाला, मला ती नको, मला तर ही खडीसाखर हवी आहे. असं म्हणून त्यानं बोटांच्या चिमटीत घेऊन तिचा ओठ थोडा दाबला आणि ती फार लाजायला लागली आणि म्हणाली, कोणीतरी येईल चैतन्य, नको ना. असू दे ग, नाही कोणी येणार. असं म्हणून त्याने तिला भिंतीसोबत दाबली आणि हळूच म्हणाला, रात्री टेरेसवर येशील, मी जागा राहतो. आणि मेघा म्हणाली, नको चैतन्य, दोन दिवस थांबा ना, आपण जाणार आहोत ना आपल्या घरी. तो म्हणाला, मेघा समजून घे ना मला, मला राहवत नाही. आणि आता ही मेहंदी, या बांगड्या, किती सुंदर दिसतेस तू, आता तर मला कसलंच राहवत नाही तुझ्याशिवाय. असं म्हणून त्यानं तिच्या ओठांवर ओठ टेकवले. आणि इतक्यात सचिन मुद्दाम मोठ्याने ओरडला, लता आम्हाला बडीशोप दे ग. तसं मेघानं चैतन्यला दूर ढकलला आणि म्हणाली, लता किचनमध्ये येईल, सोडा बरं. चैतन्यनं तिचे हात पकडले आणि बांगड्यांचा आवाज यायला सुरुवात झाली. इतक्यात लता बाहेर आली आणि म्हणाली, देते थांबा. आणि सचिन किचनमध्ये बघत म्हणाला, आता राहू दे नको. तिला तर काहीच कळेना. आता हवी म्हणाले बडीशोप आणि लगेच नको पण म्हणाले. सोडा ना प्लीज, मला लाज वाटते. रात्री येशील की नाही सांग टेरेसवर. ती म्हणाली, हो येते, सगळे झोपले की. तो म्हणाला, मी टेरेसवर जाऊन बसतो, मग तू पाठी मागून ये. मग ती त्याला म्हणाली, आता तुम्ही जा बरं बाहेर, मग मी येते तुमच्या पाठीमागून. चैतन्याने पुन्हा एकदा तिला किस केला आणि बाहेर आला. आणि अभि हसून म्हणाला, चैतन्य आम्हाला का नाही आणली बडीशोप? चैतन्य म्हणाला, तुमच्या बडीशोपच्या भरण्या बेडरूममध्ये आहेत, तिथूनच घ्या. आणि सचिन म्हणाला, राहिली खायची आमची बडीशोप, नको आम्हाला. आणि आता मेघा तिथून निघाली गुपचूप लाजत लाजत. आणि चैतन्य पुन्हा तिच्याकडे बघून इशारा केला. तसं अर्जुन आणि राहुलनं पाहिलं आणि ओळखलं की यांचं काहीतरी ठरलेलं आहे आणि एकमेकांकडे पाहून हळूच डोळा मारला. मग राहुल म्हणाला, अर्जुन यार, लग्नात तुला घोडा लावायचा आहे की नाही? आणि अर्जुन म्हणाला, यार घोडा तर सासऱ्याने लावायचा असतो ना, आणि लग्नाचा खर्च तर मीच करणार आहे, मग मीच माझा मला घोडा कसा काय लावून घेऊ? तसा राहुल हसून म्हणाला, मग तुझ्या बायकोला फोन करून सांग की तिच्या वडिलांनी घोडा लावायचा आहे म्हणून, ते करतील सोय तुला घोडा लावायची. आणि चैतन्य म्हणाला, नाहीतर राहू दे राहुल, मी काय म्हणतो ते फार हलकटपणा केल्यासारखं होईल रे. आधी काही नको म्हणायचं आणि मग हळूहळू मागणी करायची. राहुल म्हणाला, अरे असंच करायचं असतं या सासऱ्यांना, त्यांना सोसल असं सोसल असं हळूहळू सारायचं असतं आणि हळूहळू मागणी करायची असते, एकदम मागितलं तर अंगावर येतात. आणि त्याच्या या बोलण्यावर सगळे हसायला लागले.
आणि चैतन्य म्हणाला, तसं नाही रे, मी काय म्हणतो, आपणच लावूया का अर्जुनला घोडा, म्हणजे त्याच्या आठ कायम आठवणीत तरी राहील. आणि अर्जुन म्हणाला, बेन्या, एकतर तू मुलखाचा चेंगूट आणि माझ्यासाठी करून करून काय करणार, तर मलाच घोडा लावणार. यार असे कुठं मित्र असतात का, आपल्याच मित्राला घोडा लावणारे. अभि म्हणाला, अर्जुन लग्नातला घोडा रे. सचिन म्हणाला, तुला घोडा नको असेल तर घोडी आणू आपण, पण काहीतरी लावलंच पाहिजे. चैतन्य म्हणाला, फायनल ठरलं तर मग अर्जुनला घोडा रॉयल गँग मेंबर्सच लावतील. मग अर्जुन म्हणाला, ओके, काय लावायचं ते लावा, मी निघालो मयूला फोन करायला, झोपा तुम्ही. चैतन्य म्हणाला, ए अर्जुन, आता अजिबात बोलायचं नाही यार, आमच्या बायका इथे समोर असून आम्ही बोलत नाही, बसलोय ना तुझ्यासमोर सगळे, आणि तुझं काय असतं रे सारखा फोन फोन. अर्जुन म्हणाला, चैतन्य पोरगा आहे माझं तिकडं, त्याला माझी आठवण येते, मला त्याची आठवण येते. आणि सचिन हळूच म्हणाला, आणि मोठी पोरगीसुद्धा आहे बरं का त्याची तिकडं, तिला याची आठवण येते, याची तिला याला तिची आठवण येते, हे विसरू नका बरं का. तसा अर्जुन हसून म्हणाला, गप्प बस रे, दिवसातून एक तरी फोन करायला नको का. चैतन्यने त्याचा फोन हिसकावून घेतला आणि म्हणाला, नाही म्हणजे नाही. अर्जुन म्हणाला, चैतन्य आता माझ्या काळजात आहेस म्हणून वाचलास, ज्या दिवशी माझ्या काळजातून डोक्यात जाशील ना त्या दिवशी बघतो तुझं काय करतो मी. चैतन्य म्हणाला, तुला काय करायचं ते कर, पण आता झोप, काही फोन बिन करू नको, थोडी आतुरता वाढू दे. आता चैतन्य काय इतकी घाई करतोय झोपायची हे कळलं होतं अर्जुनला. मग त्यानं हळूच राहुलला डोळा मारला. तसा राहुल म्हणाला, ए झोपा आता, अर्जुन झोप बरं, अभि, सचिन, चैतन्य चला झोपा, सकाळी लवकर उठायचं आहे, अर्जुनची मळीसुद्धा काढायची आहे. आणि मग आता कुठे साडेदहा वाजले होते, सगळे झोपले. आणि काही वेळानं चैतन्यने पांघरून काढलं आणि पाहिलं तर पंधरा मिनिटात सगळे गाढ झोपले होते. चैतन्यने राहुलला चिमटा काढला. गेंड्याच्या कातडीचा राहुल अजिबात हलला नाही. मग त्यानं सचिनला चिमटा काढला, जागा आहे का ते पाहायला. सचिनने मच्छर आहे म्हणून एक जोरात फटका मारला चैतन्याच्या हातावर आणि पुन्हा झोपला. अभि तर पालथा झोपला होता आणि अर्जुनसुद्धा गाढ झोपला होता. मग सुटकेचा निश्वास टाकत आता सगळं रान मोकळं असं म्हणून चैतन्य टेरेसवर फार खुश होऊन गेला. आणि त्यानं मेघाला हळूच फोन केला, मेघा लवकर टेरेसवर ये, मी वाट पाहतोय तुझी. मेघा म्हणाली, आलेच. आणि ती हळूच इकडे तिकडे बघत दरवाजाच्या बाहेर आली आणि दचकली, कारण सगळे रॉयल गँग मेंबर्स उठून बसले होते तिच्याकडे पाहत, आणि ती लाजली. पुन्हा बेडरूममध्ये निघाली. इतक्यात राहुलनं अर्जुनला इशारा केला आणि अर्जुन म्हणाला, मेघा तुझा फोन दे. मेघा गडबडून म्हणाली, भाऊजी कशाला? अर्जुन म्हणाला, तू तुझ्या नवऱ्याला फोन करशील ना म्हणून. मेघानं गुपचूप फोन दिला आणि अर्जुन म्हणाला, आता निवांत झोप. आणि आता मेघा गुपचूप बेडरूममध्ये गेली आणि आता चैतन्याचं काय होणार काय माहीत असं मनात म्हणाली. आता हे सगळे रॉयल भूतं काय करणार कुणास ठाऊक. मग अर्जुन म्हणाला, गधडा आपल्याला इथं झोपवून तिकडे रात्री रंगीन करतो का? थांब आता त्याची चांगलीच गंमत करूया. सचिन तुला बदला घेण्याचा चान्स आला आहे. सचिन काहीच न कळून म्हणाला, म्हणजे कसला बदला? राहुल म्हणाला, सचिन तुझ्या हनीमूनला चैतन्याने काय केलं होतं आठवलं ना? सचिन मोठे डोळे करत म्हणाला, म्हणजे आता मी साडी घालून जाऊ की काय त्याच्यासमोर, त्याची मेघा बनून? अभि म्हणाला, सचिन खूप हुशार आहे रे तू. सचिन म्हणाला, हुशार काय हुशार, नालायका, मी नाही असलं काही करणार. राहुल म्हणाला, सचिन त्यात काय एवढं, गंमत तर आहे. सचिन म्हणाला, अरे पण त्या बेण्यानं मला काही केलं तर? अर्जुन म्हणाला, मग करू दे की, नाहीतर तू सुद्धा कोरडाच असशील ना, खूप दिवस झालं. सचिन अर्जुनला शिवी घालत म्हणाला, नालायक कुठला, कोरडा आहे म्हणून आता एका पुरुषाच्या मिठीत जाऊ का? आधीच तो वळू खूप रोमॅन्टिक मूडमध्ये आहे, इतक्या सगळ्या माणसात चोरून भेटण्यापर्यंत मजल गेली त्याची. आणि एकांतात टेरेसवर बायकोला पाहून, म्हणजे मला पाहून काय करेल काय माहीत, हात धरेल, किस करेल, मिठी मारेल. नाही नाही नको. अभि म्हणाला, मग तू सुद्धा त्याच्यासोबत हे सगळं केलं होतं ना, आणि त्यावेळी चैतन्य लगेच तयार झाला होता तुझी गंमत करायला. आता तू का माघार घेतोस? आणि तुझ्यापेक्षा परफेक्ट कॅन्डिडेट कोणीच नाही या कामासाठी, आणि आम्ही आहोत तुझ्या मागे, चल रेडी हो. असं म्हणून अर्जुन गेला आणि मयुरीची साडी घेऊन आला. रडका चेहरा करत नाही होय म्हणत सचिननं साडी नेसली आणि सचिन हळूहळू टेरेसवर निघाला आणि पुन्हा पळत आला. तसा अर्जुनने त्याला पकडला आणि म्हणाला, काय लाजतोस यार, आता तू काय बॅचलर आहे का घाबरायला, जा पटकन. आणि ऐक, त्यानं टेरेसचा दरवाजा लावला तरी तू मात्र कडी उघडीच ठेव. आणि आता सगळ्यांना शिव्या घालत सचिन पदर डोक्यावर घेऊन टेरेसवर गेला. चैतन्य फार उतावीळ होऊन मेघाची वाट पाहत होता. ती आली हे पाहून तो म्हणाला, हे काय किती उशीर. आणि त्यानं पटकन टेरेसचा दरवाजा लावला आणि म्हणाला, ये पटकन, असं म्हणून पुढे गेला. आणि आता सचिननं पुन्हा टेरेसची कडी उघडली आणि चैतन्याच्या पाठीमागे गेला. आज पाऊस कमीच होता. चैतन्यानं चटई अंतरली होती टेरेसवर. तर तिच्या दिशेने दोन्ही हात उंचावून म्हणाला, ये, अशी जवळ ये. मग मेघा काही जवळ येत नव्हती. चैतन्य म्हणाला, अगं लाजतेस काय, आणि हा पदर का डोक्यावर घेतला आहेस?
तुला माझी लाज वाटते की काय आता? आणि मेघाने नुसतीच मुंडी हलवली. आणि चैतन्य खुश होऊन म्हणाला, वा, म्हणजे आज पुन्हा एकदा ओपन टेरेस हनीमूनचं फिलिंग येणार मला, कारण बायको तर खूप लाजते आज, पदरसुद्धा घेऊन आले आहे डोक्यावर. मग चैतन्य उठला आणि तिला मिठी मारायला गेला. तशी मेघा त्याच्यापासून दूर गेली. चैतन्य म्हणाला, मेघा अगं अशी काय करतेस, एकतर वेळ कमी आहे आपल्याकडे आणि कोणीतरी उठेल आणि आपण घरात नाही हे बघितलं तर गोंधळ उडेल, चल लवकर ये जवळ. असं म्हणून त्यानं तिला जबरदस्ती मिठी मारली आणि मेघानं त्याला दूर ढकललं. चैतन्याला आता काहीच समजत नव्हतं आणि इतक्यात हळूच टेरेसचा दरवाजा उघडून ही सगळी गंमत अर्जुन, अभि, राहुल बघत होते आणि त्यांनी त्यांची तोंड दाबून धरली होती. मग चैतन्य थोडा चिडला. तो तर फार उतावीळ झाला होता, त्याचा पुरुषार्थसुद्धा जागा झाला होता आणि त्यानं मेघाला पाठीमागून मिठीच मारली आणि पाठीमागून काहीतरी सचिनला टोचलं आणि खूप जोरात ओरडून सचिन म्हणाला, भाड्या हो बाजूला. तसा चैतन्यला चारशे चाळीस व्होल्टचा विजेचा धक्का बसला. अर्जुन, अभि आणि राहुल खूप मोठ्याने हसत दरवाजातून दरवाजा उघडून आत आले आणि साडी घातलेल्या सचिनला पाहून चैतन्यने डोक्यावर हात मारला आणि आधी थोडा चिडला, पण नंतर तो सुद्धा हसायला लागला वात्रट मित्रांचा वात्रटपणा पाहून. आणि अर्जुन म्हणाला, काय चैतन्य शेठ, आमच्या बायका समोर आहेत तरी आम्ही बोलत नाही असं कोण म्हणालं होतं मगाशी तोंड वाकडं करत, आणि आता इथे येऊन कसल्या पुड्या बांधताय? चैतन्य डोकं खाजवत म्हणाला, अरे ते हे आपलं. आणि अभि म्हणाला, ते हे आपलं चांदण्या दाखवत होतास का, ते सुद्धा ढगाळ वातावरण असताना. तसे सगळे पुन्हा हसले. चैतन्य म्हणाला, गप्प बसा रे, मिस करतोय मी तिला. अर्जुन म्हणाला, मगाशीच किस करून आलास ना, मग आणखीन काय मिस करतोस? आणि लक्षात ठेव, आता मी दुरावा सहन करतोय ना, तसाच दुरावा सहन करायचा तुम्ही सुद्धा. चल खाली, ओपन टेरेस हनीमून करतोय भाड्या. चैतन्य म्हणाला, आता कसला ओपन टेरेस हनीमून करतोय, माझ्या ओपन टेरेस हनीमूनला तुम्हीच घोडा लावला की, यालाच म्हणतात घरचा आहेर. राहुल म्हणाला, आता दोन दिवसांनी तू पण कर, आत बाहेर आत बाहेर, चल गप आणि झोप. आता सगळे झोपले आणि चैतन्यसुद्धा सगळ्यांना शिवी घालत झोपला आणि म्हणाला, यांच्या आईच्या गावात दोस्त आहेत की दुश्मन, इतका चांगला योग जुळून आला होता. साल्यांनी सगळ्या मूडचा फालुदा केला. अर्जुनच्या हनीमूनची वाट लावायची सोडून माझ्याच मागे लागलेत बिनबगवे साले. आणि हळूच राहुल म्हणाला, ए चैतन्य, मगाशी किचनमधून खूपच बांगड्यांचा आवाज येत होता, काय करत काय होता रे तू? चैतन्य चिडून म्हणाला, फुगडी खेळत होतो भाड्या, झोप नाहीतर तुझ्या कानाखाली आवाज काढेन. तसे सगळे फिरी फिरी हसले आणि झोपले.